रावेर लोकसभा मतदारसंघात रक्षा खडसे यांची गेल्या दहा वर्षात काहीच विकास कामे नाहीत. बऱ्याच गावांना त्यांनी भेटी सुद्धा दिलेल्या नाहीत. मतदार सर्व जनता अत्यंत नाखुश नाराज असल्या कारणाने श्रीराम दयाराम पाटील यांना वाढता प्रसाद मिळत आहे. ते एक चांगले उद्योजक असून राजकारणात कोरी पाटी असलेले उमेदवार शेतकरी पुत्र आहेत. श्रीराम दयाराम पाटील यांचा विजय जवळजवळ निश्चितच असून ते लाखांच्या मताधिक्याने निवडून येतील असा अंतिम सर्वे झालेला आहे. उद्धव ठाकरे गटाचे सर्व शिवसैनिक श्रीराम दयाराम पाटील यांच्या प्रचाराकरिता जोरदार कंबर कसून कामाला लागले आहेत.
ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे, गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने शेतकरी असेल, व्यापारी असेल, उद्योजक असेल, या सर्वांचं फार मोठं नुकसान केलं आहे. विशेष करून शेतकऱ्यांचं फार नुकसान झालेलं आहे. रावेर मतदारसंघाचा विषय पाहिला तर गेल्या दहा वर्षामध्ये ज्या रक्षाताईंनी कुठे तोंड सुद्धा दाखवलं नाही, कोणत्या गावात गेल्या सुद्धा नाही, कोणाला भेटल्या सुद्धा नाही, अशी परिस्थिती आहे. ज्यांनी त्यांच्यासाठी प्रचार केला, खांद्याला खांद्याला लावून फिरले, त्यांना ही ताई लग्नामध्ये गेल्यानंतर ओळखत सुद्धा नाही. आपण कुठेतरी भेटलो होतो, आपण कुठेतरी पाहिलं आहे, अशासारखं त्यांचे वक्तव्य आहे. त्यामुळे या खासदार घरी पाठवण्याची वेळ आता या ठिकाणी आलेली आहे. आणि उद्योजक चांगले अभ्यासू शेतकरी पुत्र श्रीराम दादा पाटील यांना लोकसभेवर पाठवण्यासाठी कंबर कसली आहे. गावागावात चांगला प्रतिसाद भेटत आहे. खेड्याखेड्यातून रक्षाताईला गावातून हाकलून देण्यात देण्यात येत आहे. लोक कंटाळलेले आहे. त्यामुळे यावेळेस लोकसभेवर श्रीराम दादा पाटील हेच निवडून जातील एवढ्या या ठिकाणी सांगतो. जय हिंद, जय maharashtra.
Maharashtra TV twenty four साठी ज्ञानेश्वर पारधी, जळगाव.